अवघड होतं तेवढं सोपं करून ठेवलं आता तर.
बुक कुठे माझं? बुक
काय करायचं? रावलेलं काय जोरदार डबल बारी
डबल डबल लागला, राहू दे.
होते, झालं आता दहा वेळा शेवटच आहे.
आरामशीर होते. एक राहिले मग.
ओवी काय पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर झाली, पंच्याहत्तर श्लोक श्लोकाच्या खालची. अकळा मांडला योगा अरे
सहावा अध्याय.
सहावा एकच राहिला आता.
एकच राहिला, एकच राहिला.
सावित्री झाले.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. अकाळ मांडला युगांत लोकपाळ हळवंत, राम होता क्रोधान्वित, डोळे झाके प्रळय रुद्रा.
ग्रंथकर्ते गावबा महाराज सांगतात, ज्यावेळेस प्रभू रामचंद्राला राग आला, किती राग आला, अत्यंत क्रोध आहे प्रभू रामचंद्र झाले. सगळ्या तेहतीस कोटी देवाला भीती निर्माण झाली. आता फक्त प्रळय व्हायचा आखाडा. राम प्रभूंना बाण सोडला की सृष्टी राहू शकत नाही अशी सर्वांना भीती निर्माण झाली.
ब्रह्मा म्हणे काय झाले काळे विन प्रयांत मांडिले, जुने कष्ट मजोडवले पुन्हा कैसे सकळ.
ब्रह्मदेवाला सगळ्यापेक्षा जास्त निर्माण भीती निर्माण झाली. पहिलीच मी पृथ्वी निर्माण केली ना, आता पुन्हा जर ही लया जर गेली तर पुन्हा नंतर मी पृथ्वी कशी निर्माण करा करण्यासाठी मला पुष्कळ कष्ट लागल म्हणून ब्रह्मदेवाला चिंता निर्माण झाली.
होता सकळ आडधरा पळते मरकटे सैरा, ते देखो थोर थोरा वानरवीर पुढे झाले.
त्यावेळेस रामाचा राग अनिवार्य झाल्याबरोबर वानराला भीती निर्माण झाली, कारण की लहान लहान वानर होते. रामाने एवढा लाल बुंद झाल्याबरोबर भीती वानराला झाली. आडदारामध्ये काही झाडाच्या आड कुणी कुणीकडे आपापल्या मार्गाने लपू लागले.
नळ निलादी जामवंत अंगात सुग्रीव कपिनाथ, विभीषण शरणागत श्री रघुनाथ प्रार्थिते.
त्यानंतर जी थोर थोर होते नळ नीळ अंगद सुषेण बिभीषण हे सर्वांना या ठिकाणी रामाची विनंती करायला सुरुवात केली. रामा या ठिकाणी राग तुम्ही मानू नका, आणखी एक विनंती ऐका, असे सर्व रामाची विनंती करू लागले.
पूर्णावतार राम राव अकाळी करो नये प्रलय, कापतशे ब्रह्मदेव नवी सृष्टी पाव करविना.
वानराने रामाची विनंती केली, रामा एवढा प्रलय मांडू नका, कारण ब्रह्मदेवाला पुष्कळस या ठिकाणी संकट पडलेलं आहे. पुन्हा सृष्टी मी कवा निर्माण करू, असे ब्रह्मदेव थरथर कापते, त्याच्याकरता तुम्ही राग शांत करा.
अकाळ प्रयोग करिता बोल लागेल निज तू सकळाचे पाळिता निपराधे घाता नाही करो.
रामा तू सर्वांचं प्रतिपालन करणार आहेस, मग तुला राग कशा करता आला? याच्याकरता सर्व असणारे तुला दोष देतील, त्याच्याकरता हे प्रलय मांडू नको रामा, राग शांत कर.
एकाचे अपराधासाठी संवारणे सकळ सृष्टी ते प्रतिपालनाचे गोष्टे केवी एकजेटे बोलावे.
अरे रामा, एका एकानं अपराध केला म्हणून सर्व सृष्टीचा तू पण नायनाट करतो का काय? त्याच्याकरता तू अपराध कर, या ठिकाणी राग शांत कर, असा प्रलय या ठिकाणी मांडू नको.
तू जनक सकळांचा पिता पिता महाचा निरपराध निजबाळांचा संवार कैसा करीतोसे.
तू पिता पिता महाता, तू ब्रह्मदेवाचाच पिता आहे, पती आहे, पिता आहे आणि तू या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी उत्पत्ती करणार आणि तूच मारणार का? ही काय खरं नाही रामा, त्याच्याकरता तू मारू नको.
म्हणून धरिले दोन्ही चरण नको प्रयोजो बनी बाण तो कृपाळू रघुनंदन क्रोधोपशमान करी रामा.
रामा तू राम या ठिकाणी रागाचं उपशमन कर, या ठिकाणी धनुष्याला बाण जोडू नको आणि बाण असणारा तू सोडू नको, अशी विनंती सर्व वानरांनी रामाची केली आहे.
भक्तजनांचा कृपाळ श्रीराम then दयाळ ओळला कृपा कल्लोळ प्रणतपाळ श्रीरामा.
प्रभू रामचंद्रा तू कसा आहे? प्रणतपाळ आहेस, भक्तावर दया करणार आहेस आणि जगाला उत्पत्ती या ठिकाणी करणारा तुझ्यामुळं हे सर्व असणारे जग या ठिकाणी सांभाळतात.
तृषार्त दिन चातका देखताची एका एक वर्षून या कृपा पियुख निवविले देख दयाळुत्वे.
ज्याप्रमाणे मृग नक्षत्रामध्ये पाऊस पडला त्यात पक्षाची या ठिकाणी तहान भागते, त्याप्रमाणे या सर्वांच्या विनंतीला रामानं मान दिला, मग सर्वांना आनंद झाला.
निज भक्तांचे वचन अनुलंघित रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन भक्तावगणना करीत.
निज भक्ताचे वचन, लाडके भक्त होते रामाचे, पण या रा लाडक्या भक्ताचं वचन रामानं मानलं आणि राग आपला शांत केला.
एका एकपणाची दिठे एका जनार्दनी नातिले गोष्टी घालिता श्रीरामे मिठे ब्रह्मत्वे सृष्टी हेलावे.
कारण गावबा महाराज मानतात जनार्दन स्वामी कसे माझे आहे, श्रेष्ठ आहे, या ठिकाणी माझ्यावर कृपा केली आणि त्यांना या ठिकाणी मला रामायण लिहिण्याचा अधिकार प्राप्त करून दिला.
एका जनार्दन शरण प्रार्थुनिया रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन निज जन कृपाळू.
सर्व भक्तांनी रामाची विनंती केली आणि राग असणारा रामानं शांत केला. असे राग असणारे प्रभू रामचंद्र कृपाळू आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे काकार्तिकायां रघुनाथ क्रोधोपशमनं नामाष्टचत्वारिंशत् गोडः पुंडलीक
वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
आता ऐका, शेवटचा एक अध्याय राहिलेला आहे. तर आपल्या आपल्या घरचे मंडळी सर्व उठून गेलेली कोणी महिला मंडळी आहे त्यांना बोलून घ्या. सगळ्या जणांना लक्ष्मण शक्ती, लक्ष्मण उठत असताना नारळ फोडा आणि गाव गावातली मंडळी स सर्व वाचणार सांगणार हे अध्याय पूर्ण करतील. तरी ज्याला ज्याला वाचायचे त्यांना इथं येऊन शिनी नाव द्या. आणि आता इथं तिघ जण आहेत आम्ही, पण अनेक कोणाला वाचायचे असेल, प्रल्हाद काका, अरुण सर आहेत, अंगद भाऊ इथं, अनेक महिला मंडळीला कोणाला वाचायचे असेल तरी वाचा. आपल्याला भरपूर वेळ आहे आणि पावणे सात साडेसहाला आपल्याला पोथीची सांगता करायची आहे. तरी सर्व मंडळीने ज्याला वाचायचे त्यानं या. कोणाला वाचायचे प्रकाशांना वाचा. थोड्या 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 वव्या तिघं बी वाचा. मनोहर बापू सांगतील काही मी सांगेन,
तुम्ही बसा की सांगा मग.
आज सांगतो मी.
या या थोडं थोडं तुम्ही.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
श्रीराम पातिता वानर शरणागत विभीषण सृष्टीघात कळवून केले उपशमन क्रोधाचे.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान भगवान की जय.
श्रीराम पातिता वानर गण शरणागत विभीषण सृष्टीघात कळवून केले उपशमन क्रोधाचे.
एकली अवधान दीजे मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञे उत्तर माझे उघड ऐका. ऐकण्यामध्ये माऊली महाविष्णू ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तुम्ही एकली अवधान दीजे म्हणजे एकट्याला कानाला जर अवधान दिलं तर तुम्ही निश्चितच सर्व सुखाशी पात्र व्हाल. आणि ऐकण्याचा काय फायदा आहे? तर ऐकण्याचा सर्वात मोठा फायदा आहे, संसार असो की परमार्थ असो. ऐकलं ना, कोणीतरी कोणाचं ऐकलं तर निश्चितच त्या ठिकाणी संसारही सुफळ होतो आणि परमार्थही सुफळ होतो. आणि काय आहे बरं का, वाचणार खूप आले, सांगणारे खूप आले, पण ऐकणारेच कोणी नसल्यास काय उपयोग आहे. चंद्रकांत द्रवतकी आहे आहे परिती हातवटी चंद्रकी आहे, तो वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते. श्रोते असेल तर वक्ता आहे, नाहीतर श्रोतेच नसले तर वक्ता काय. आणि मग काय, आणि दुसरं एक ऐकण्याचं महत्व त्या ठिकाणी माऊली सांगतात, समर्थाची या पंक्ती भोजने तळल्या वरल्या एकची पक्वाने तैसे श्रवणे आरते पटने मोक्षची लाभे.
तळलेल्या आवडलेल्या एकाच पकवान
ऐकल्यानं मोक्ष, गायल्यानं मोक्ष. आणि श्रीमंताच्या पंक्तीमध्ये काही भेद नसतो, खालच्या मजल्याला वेगळं वरच्या मजल्याला वेगळं नसतंय.
सांगितलं.
तसं ऐकण्याचा फायदा विशेष सांगतात. असो, आपल्याला ज्ञानेश्वरी सांगायचे नाही, आपल्याला रामायण सांगायचे. पण आद्या राहिला एक आणि तास राहिले दोन, मग त्याच्यासाठी सांगणं बी विस्तृत गरजेचे. भगवान परमा परमेश्वर परमात्मा प्रभू रामचंद्र, मी स्वतः ब्रह्म असताना मी सगळ्या देवाची आदिदैवताना आता गलांडे महाराजांना सांगितलं पंचीकरण केलंय, अवघड आहे म्हणून सिनी बसलो नाही, मला आपल्याला सांगू द्या महाराज. तर स्वतः ब्रह्मांडाचा मालक असताना माझा भाऊ काळ जर नेत असेल तर मग माझं काय. भगवान परमात्मा प्रत्येक त्या प्रत्येक इंद्रियाच्या प्रत्येक दैवतेला ठणकावून सांगतात, सगळं जीवन तुमचं माझ्या हातात आहे, मी ब्रह्मांडाचा मालक आहे. ईश्वावरी ज्याची सत्ता, ज्याची ईश्वावर सत्ता आहे ना, तो तुकिया रक्षिता झालिया, असा भगवान परमात्मा त्या ठिकाणी रागावलेले आहेत. माझा लक्ष्मण जर काळ नेत असेल, माझा लक्ष्मण यम नेत असेल तर माझा काय उपयोग. भगवान परमात्मा सगळ्या दैवताला कोपतात.
पण सगळ्यांचा मालक, पण त्याच्यावर मात्र एकाची सत्ता आहे, कोणाची? भक्ताची सत्ता आहे. होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी ते विचार. भक्ती केल्यानंतर काय होतं? देव भक्तासारखा होतो. मग त्या ठिकाणी वानर प्रभू रामचंद्राला प्रभू रामचंद्राचा राग शांत करतात. प्रभू तुम्ही रागवू नका. आणि अशी भगवंताची सगळेजण विनंती करतात. भगवंताचा आलेला क्रोध आहे ते काय झालेलं आहे, थोडा शांत झालेला आहे. आणि भगवान परमात्मा पुढे काय बोलतात आहे.
शांत करोनी कोपाशी अनिष्टोनी भावेशी, काय बोलत सुग्रीवाशी सावकाशी परिचा.
आणि मग काय झालेलं आहे, भगवान परमात्मा शांत झालेले आहेत आणि शांत होऊन सुग्रीवाला बोलतात, मग आता रागायचं नाही, मग काय करायचं? सुग्रीव राजा सांगतो तुकोबारायच्या भाषेत, काम क्रोध लोभ निमाले ठाईचे अवघी आनंदाची सृष्टी झाली. कामाला आणि क्रोधाला जर संयम केलं, शांती धरली तर आनंदाची सृष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रभू सुग्रीव भगवंताशी सांगू लागलेला आहे.
पुढे घेऊन लक्ष्मण सुग्रीवाते बोलावोन, आदीन परी दिन वचन दशरथ नंदन बोलतो.
आणि सर्व जग आधीन आहे त्या भगवंताच्या, पण भगवान कसे दिनवदनानं लक्ष्मणाला समोर आहेत. लक्ष्मणजी पडलेले भगवंताच्या मांडीवर आहेत.
सुग्रीवा परी विनंती तू अवतक मित्र कार्याचे, तुझे उपकार किती नावच मुक्ती बोलावे.
प्रभू रामचंद्र सुग्रीव राजाला विनंती करतात, तुझे उपकार किती म्हणून सांगावेत. तो काय केलेला आहे, माझ्यावर अनंत उपकार केलेला आहे. सुग्रीवा आता पुढची व्यक्ती काय ती तू सांग, असं सुग्रीवाला भगवान बोलू.
वचन बोलावे सर्वता काय तोंड दावू समस्ता, पुरावीन शरणांगता वचन व्रता वर्गलो.
ओ आता आणि मग भगवान म्हणू म्हणू लागलेले आहे, सुग्रीवा मला काहीच सुचत नाही. कारण का विशेष आहे म्हणजे गर्भाची आवडी मातेशी ढोळा, जेतीला जेव्हाळा ते ते बिंबे. कोणाची कोणाला माया येत नाही हो. त्या ठिकाणी पोटचा पाठचा भाऊ माझा लक्ष्मण, विकळत पडलेला आहे आणि विकळत पडलेला लक्ष्मण असताना शरणागताला रक्षण्यासाठी विशेष म्हणजे महत्व आहे. आम्हा आम्हा घाली पाठीकडे आपण कळी काळाशी भिडे. भगवान परमात्मा भक्ताला पाठीशी घालतो, आपण कळी काळाशी भिडतो. अशा बिभीषण शरणागताला रक्षत असताना माझा बंधू या ठिकाणी पडलेला आहे. सुग्रीवा काय विचार करावा सांग लवकर सुग्रीवा. भगवान सुग्रीवाची विनंती करू लागलेले आहे.
माझे अंतकालीचे वचन तू अनुलंगावे आपण सवे घेऊन वानर गण किष्किंधे गमन करा.
आणि हे भक्तावर भगवंताचं प्रेम आहे. आमचा असो जसं असेल तसं असो. लक्ष्मण मेला हरकत नाही, पण सुग्रीवा तू मात्र तुझी वानर सैन्य अठरा पद्म सगळं घेऊन तू किष्किंधेला जा, आता माझा लक्ष्मण उठत नाही, असे भगवंत सुग्रीवाशी बोलू लागलेले आहे.
बिभीषण ही तवे द्यावा सर्व प्रकारे संरक्षावा. रावण करोधिया मावा घेईन जीवायचिया.
आणि सुग्रीवा दुसरं काय होईल तर रावण हा कपटी आहे आणि कपट वेशानं माझा शरणांगत बिभीषण आहे, त्याला मारीन म्हणून तो बिभीषण रक्षण करावा आणि तुम्ही तुमचं मात्र तुम्ही किष्किंधेला जावं असं बोलू लागले.
व्रताय दर्पणयासी सवारीन रावणासी अभिषेकीन बिभीषणासी निज नजरेसी अति ओज.
आणि काय करेल मी तर माझी जबान आहे आणि आम्ही दिलेला शब्द पाळतो. भगवान म्हणतात मी बिभीषणाला राज्यावर ह्या लंकेच्या स्थापन करीन अशी जबान दिलेली, म्हणून सुग्रीवा तुम्ही मत स्वस्थ जा, मी मत रावणाला मारल्याशिवाय जाणार नाही आणि बिभीषणाला राज्य स्थापन केल्याशिवाय राहणार नाही असे बोलू लागलेले आहे.
व्रता गेला तू पण धरे
माझ्याच्यानं होत नाही म्हणजे माझ्याच्यानं होत नव्हतं, होत नाही.
हा हा हो.
मायरेची रावण नकुळाविता बिभीषण प्राणे लक्ष्मण व्यंतला.
आणि काय झालेलं आहे हे माझ्याच्यानं होत नव्हतं म्हणजे कस, आणि आता बी होत नाही हा असं म्हणू लागलेलं आहे.
आता होत नाही, आता होत नाही म्हणजे.
आणि त्या लक्ष्मणाबद्दल सुग्रीवाबद्दल सुग्रीवाचं समजा केले उपकार सांगू काय, बाप न करी ऐशी माय, धर्मे तुमच्याने देखील पाय. धर्मानच भगवंताचे पाय पाहता येतात नाही तर पाहता येत नाही. पण काय झालेलं आहे तुकोबाराय म्हणता धर्म तो न कळे काय झाकिले डोळे, जीव ब्रह्मले कामे कळो येत नाही बळे. का तर विषयाचा माझं काही धरून दिलाच ही अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून हे सुग्रीवा त्या ठिकाणी तुझ्यामुळे हे सगळं झालेलं आहे, भगवान बोलू लागले.
तो विचाचे बळे ते दिन रावणाचे चिराळे
शिसाळे.
चिसाळे ते अवघेची व्रता गेले रणी मोकलिले सुमित्रे.
आणि सौमित्रानं रामाच्या ठिकाणी मोकललं म्हणजे सोडून दिलेलं आहे. म्हणून हे धरलेलं कार्य होईल की नाही अशी माझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली.
रावण बापुळे किती सुमित्र बळे ती जगती नागरे मी रघुपती ती शक्ती प्रतिहात धारी माझी.
आणि काय झालेलं आहे, माझी जी शक्ती होती ती काय झालेली आहे, त्या लक्ष्मण त्या ठिकाणी पडल्यामुळे माझ्या शक्ती क्षीण झालेली आहे. क्षीण क्षीण झाल्या शक्ती नाक डोळे गळती सांडून या पळती रांडापुरे.
सौमित्र
ही अवस्था माझी त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात त्या ही हीन शक्ती झाल्यानं तर काही त्या ठिकाणी चलत नाही असं त्या ठिकाणी बोलू लागलेलं आहे.
सौमित्र माझा निज प्राण सौमित्र मी सबळ दान त्रिभुवनाक्रमी. सौमित्र माझा निज प्राण सौमित्र मी सबळ दान. नाही सौमित्र माझा निज प्राण सौमित्र मी सबळ दान त्रिभुवनाक्रमी. ओवीस तशी.
सुमित्र माझे जीवन आहे.
स्वमित्र माझे जीवन आहे, स्वमित्र माझं निज स्थान आहे आणि स्वमित्रामुळेच मी आहे असं त्यांना प्रभू रामचंद्राला म्हणायचं.
सौमित्र माझी स्थिती गती सौमित्र माझी धृती विरक्ती सौमित्र माझ्या घर शांती त्रिजगती माझारी.
आणि निजगती माझारी असणारे स्वमित्र स्वमित्रच आहे माझा. सर्व स्वमित्र कसं आहे तर सर्व गुणानं संपन्न असून माझ्या बरोबर चौदा वर्ष त्या ठिकाणी उपोषण केलेलं आहे माझ्या स्वमित्रानं. आणि माझा स्वमित्र माझी गती आहे, माझी निजस्थिती आहे आणि माझी शांतीही स्वमित्र आहे असं
सौमित्र माझा निदावा सौमित्र माझा विसावा सौमित्र माझा ओळावा सौमित्र विन दिवा दिव प्रगती.
स्वमित्र माझा ओलावा आहे, स्वमित्र माझ्या जीवीचं जीवन आहे, स्वमित्र माझ्या सर्व स्थितीची स्थिती आहे, स्वमित्र माझ्या गतीची गती आहे. अनेक प्रकारचं प्रभू रामचंद्र स्वमित्राबद्दल बद्दल बोलू लागलेलं आहे.
सौमित्रे मोकळिता येत काही नाही मी रघुनाथ जो जो जीवित्वाची निंदित लौकिकी.
आणि हे माझं जीवित्व आहे ना, सौमित्रा वाचून निंदे जीवन आहे प्रभू म्हणतात. माझं त्या ठिकाणी सौमित्रामुळेच सगळं काही घडलेलं आहे. सौमित्र माझ्या जीवीचं जीवन आहे. अनेक प्रकारचं आता वाचक मंडळी यांना लय मोठी आली आपल्या आपल्या मनानं ओव्या किती झाल्यात.
हो.
मनोहर बापू या बरे.
पंधरा झाल्या या.
हा हा वाचा आणि दाखवा.
पंधरा पंधरा. बिभीषणाचा ऋणी बिधानो सकळ जनी, उत्तर बोलावे वचनी लाजमनी वाटत.
आता माझ्या मनालाच लाज वाटू लागलेली आहे. बरोबर रामचंद्र म्हणतो आता काय करावं असं त्या ठिकाणी म्हणू लागलेले आहे.
तुझा असेल सामर्थ्य तरी जीवतोनी लंका रात, आणखी शरणांगत मदरुणामुक्त तू करे.
आणि मग काय आहे, मी खरा ऋणी कोणाचा आहे तर शरणांगताचा ऋणी आहे. म्हणजे बिभीषणाचा मी ऋणी आहे, कारण मी दिलेली जीवन जबान मी खरू शक खरी करू शकत नाही. माझा लक्ष्मण जर नाही उठला तर असं प्रभू त्या ठिकाणी बोलू लागलेले आहे.
या जाऊ.
मनोहर बापूला पुकारा ना.
म्हणलं ना मनोहर बापू या कुठे आहेत ते?
या या.